Hingoli विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी सेनगाव तालुक्यातील खेरखेडा गावचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी विविध विकास कामांना निधी मंजूर करून दिल्यामुळे गावातील कामे चालू झाली असून याच कामांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महादेव हरण यांनी. पाहुयात सविस्तर वृत्त.
Hingoli विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी प्रत्येक गावामध्ये अनेक विकास कामं जे केलेले आहेत, आज आपण त्या विकास कामाचा आढावा घेणार आहोत. मी सध्या सेनगाव तालुक्यातील खेरखेडा या गावामध्ये आहे आणि आपण प्रत्यक्ष नागरिकाकडून जाणून घेऊया.
दलित वस्तीसाठी पंधरा लाख रुपये दिले आणि सभामंडपसाठी पंचवीस लाख रुपये दिले. आणि हा जो रोड आहे दोन प्लॅटवाडीत तर पाच पाच लाख हा रोड दिले. आणि मुख्यमंत्री पॅकेज हवे रोड आहे हा जे वाढवना ते से- शेगाव हराळपर्यंत हा मुख्यमंत्री पॅकेजमधून दिला.
विधानसभेला आमदाराकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
हम्म. आमदाराला का कामाचा विकास आहे, भरपूर काम आहेत. आपल्या गावामध्ये लाडक्या बहिणीचे नव्वद ते शंभर फॉर्म भरले उत्साहानं. आणि गावामध्ये छोट्याशा गावामध्ये पंधरा ते सोळा बचत गट आहेत. बचत गटाला मानधन तीस तीस हजार रुपये अस्सी लाखाचं काम आहे हवे रोड. तर आमदार साहेबांना तानाजीराव मुटकुळ्यांना आम्ही त्याच्या संपर्कात असून त्याने खेचून काम आणले. दहा वर्षापासून इतका विकास होतोय, खूपच विकास या गावामध्ये. प्रत्येक गल्ल्या गल्ल्यात मुटकुळे साहेब जो जोपर्यंत आम्ही जातो भेटतो तो तोपर्यंत कामं ते देतात. ते <clears throat> Mumbai आणि दिल्लीत राज्य सरकार आणि केंद्र सरकार सरकार राज्य सरकार आणि केंद्र सरकार खेचून काम आणतात. आणि आम्ही गोरगरिबापर्यंत <clears throat> कोणता बचत गट असो, लाडकी बहीण असो, कोणता घरकुल असो, कोणत्या कामात आम्ही गोरगरिबाच्या चुलीपर्यंत जाऊन ही.
आमदार साहेबांना आपल्या इथे खेरखेडा या गावामध्ये आमच्या गावात बरीचशीच अडचण होती सभामंडपसाठी, लग्न कार्यासाठी. साहेबांना पंचवीस लाख रुपये आमच्या गावामध्ये दिले. त्याच्यात आमचं गावकरी मंडळी लग्न कार्याची अडचण तेवढ्या सभामंडपमध्ये चांगल्या प्रकारचे इथून पुढं होते, असे आमदार साहेबांना आमच्या गावात सभामंडपसाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी दिलेला.